नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजीच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. इचलकरंजी शहराचा सर्वांगीण विकास आणि येथील औद्योगिक वैभवाला पुन्हा उभारी देण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे. शहरात महायुतीची सत्ता आल्यास विकासाच्या कामांसाठी लागेल तेवढा वाढीव निधी दिला जाईल, असे स्पष्ट आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. इचलकरंजी येथे आयोजित भव्य रोड शो आणि प्रचार सभेत ते बोलत होते. फडणवीस यांनी आपल्या भाषणात शहराच्या ज्वलंत प्रश्नावर भाष्य केले. ते म्हणाले की इचलकरंजीच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावणे ही आमची प्राथमिकता आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या रोड शोला इचलकरंजीकरांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या रॅलीत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. शहराच्या विकासाची गती कायम राखण्यासाठी आणि सरकारचे हात बळकट करण्यासाठी महायुतीच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करा, असे आवाहन फडणवीस यांनी यावेळी केले. यावेळी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे, माजी आमदार सुरेशरावजी हाळवणकर, राजवर्धन नाईक निंबाळकर उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.